गीतकडा धबधब्यावर अडकलेल्या पर्यटकांना धाडसी तरुणांनी वाचवले. नवापूर तालुक्यातील दापूर गावाजवळच्या प्रसिद्ध गीतकडा धबधब्यावर काल अचानक झालेल्या पावसामुळे अडकलेल्या काही तरुणांना व पर्यटकांना काकरपाडा गावातील तरुणांनी आपल्या धाडसाने सुखरूप बाहेर काढले आहे. या तरुणांच्या शौर्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. पावसाळ्यात निसर्गाचा आनंद घेण्यासाठी नवापूर तालुका, जिल्हा आणि गुजरात राज्यातून अनेक पर्यटक गीतकडा धबधब्यावर येतात. मात्र काल अचानक पाऊस सुरू झाल्याने धबधब्याचा प्रवाह वाढला आणि काही पर्यटक तिथंच अडकले. परिस्थिती गंभीर बनत असताना काकरपाडा गावातील तरुणांनी प्रसंगावधान दाखवत लाकडी बांबूच्या मदतीने तातडीने बचाव कार्य सुरू केले. त्यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून अडकलेल्या पर्यटकांना सुरक्षितपणे बाहेर काढले, ज्यामुळे मोठा अनर्थ टळला. या तरुणांच्या तत्परतेमुळे आणि धाडसामुळे पर्यटकांचे प्राण वाचले आहे. प्रशासनाने आणि स्थानिक नागरिकांनी पर्यटनाचा आनंद घेताना सुरक्षिततेची पूर्ण खबरदारी घेण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. INDTV न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा स्पेशल रिपोर्ट.